मन हे सर्वस्व आहे. तुम्हाला जे वाटते ते तुम्ही बनता, बुद्ध म्हणाले. हा बौद्ध धर्माचा गाभा आहे. या धर्मात मन इतके सामर्थ्यवान आहे की ते सहावे इंद्रिय बनले आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये आपल्याला 5 इंद्रियांची सवय झाली आहे. पहा, ऐकणे, गंध, चव, स्पर्श, परंतु बौद्ध षष्ठावर विश्वास ठेवतात. मनाची इंद्रिय. आपल्याला 5 इंद्रिये आहेत. प्रत्येक गोष्ट मनाशी जोडलेली असते, म्हणूनच आपण आपल्या मनावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. बौद्ध धर्मात बुद्धाने सांगितले की जेव्हा तुमचे मन शुद्ध असते, आनंद आणि आनंद सावलीसारखे अनुसरण करतात, जे तुम्हाला कधीही सोडत नाही. बौद्ध धर्म आहे सावलीसारखी जी तुझी साथ सोडत नाही. बौद्ध धर्म हा ज्ञानाने परिपूर्ण आहे. जेव्हा तुम्ही धार्मिक पुस्तके वाचता तेव्हा तुम्हाला तुमच्या मनावर नियंत्रण कसे ठेवावे आणि ते कसे आनंदी करावे याबद्दल चरणदरचरण मार्ग मिळेल. होय, बौद्धांना वाटते की आज आनंदी जीवन जगणे शक्य आहे. असे आहे. मग माझे मन प्रसन्न आणि शुद्ध कसे होईल?